परख पेलवान.
हे वातावरण पाहून आपण लक्षात घ्या.
परख और संतोष.
अनेक आखाडे होतात, अनेकही कुस्त्या होतात. जे पैलवान आपल्या संघ कुस्ती खेळताय ते आपल्या संघ दुसरीकडे सुद्धा आपल्याला एक त्यांच्यासोबत खेळण्याचा वेळ मिळेल, हे आपण लक्षात घ्या. पैलवान म्हणजे शरीराची काळजी घेणे. कुस्ती चालू. सतीश डोगळे परे बघता. हे सर्वजण बाजूला व्हा याच्यातून. आपले पैलवानाची बी कुस्ती सोडा आणि बाजूला व्हा. ही बी कुस्ती सोडा, सगळेजण बाजूला व्हा. आपल्या ज्या आपल्या लाईनच्या मध्ये जेवढं आपलं स्टेडियम आहे त्याच्यामधून सर्वांनी कृपया बाजूला व्हा, बाजूला व्हा.
चला, कुस्ती करून घ्या. विशाल मागे जर्किन काढून लगेच आले पवन. आता टायमिंग नाही वॉर्मअप करण्याचा, कुस्ती चालू करून घ्या, लगेच चालू करून घ्या. बारिश का मौसम दिखाई दे रहा है. इम्रान पठाण येऊन 1.5 तास झाला तर तिथे जोडदार कुठं हरवलं की काय? चल जरा, काही वेळेचा वातावरणाचं भान टाकून पैलवान आकडे देत चला, कारण व्यत्यय निर्माण होऊ शकतो. सतीश आणि परत कुस्ती करा. पवन, अरे बाबा, तयारी करून आकडे दे जरा. चल लगेच, ते बाकीचं राहू दे. ए विशाल, चल जरा. चल जरा. केशव परिवाले, तुला किती वेळ दिला? अहो, समोरची गर्दी कमी करा. पवन आणि विशाल, कुस्ती चालू करा. वातावरण पावसाचा जरा भान राखा आणि कुस्ती चालू करा. प्रमोद गंगाराम मास्तर, आखाड्यातली गर्दी तेवढी कमी करावं. तुम्ही आखाड्यातली गर्दी करा, तुम्ही पंचगिरी करा. सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्र चॅम्पियन पवन बावडे, कुस्ती चालू करा. विशाल मांगे, कुस्तीला एक जण पंच बोला. गंगाराम मस्ताद, एखादा पंच बोला अजून एक. अ गंगाराम मस्ताद, तीन कुस्त्यात एक पंच बोलवा. तुम्ही कुस्त्याही जोडून राहिले आणि जर निकाल चुकला तर शबास आणि निकाल नाही तर कुस्तीचा निकाल.